खूपच तातडीने गावाला जाण्याची तयारी चालू आहे. इथे तुम्ही बघू शकता, हे बघा प्रमिला ताईची कशी घाई गडबड चाललेली आहे ती. सामानाची बांधाबांध चालू आहे सगळी. हे बघा पूर्ण, हे बघा.
हाँ, कौन सी travel? हाँ, ये नगर से जो है ना, टिकट
चला गावाला फिरायला.
हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये जी आणि प्रमिला ताईची.
मिलेगा क्या? है ना? आठ बजे.
तर आता हे एवढं तातडीने का गावाला जात आहे आणि काय नेमकं असं काय झालं की जे तातडीने जाणं जाणं होत आहे.
ठीक है, चलेगा. ठीक है, चलेगा. चलो चलो, साढ़े सात बजे तक आ जाओ, बोला मैं आ रहा हूँ अभी.
चलो चलो, ते बघा ते बघा, हम्म, पूर्ण तयारी झालेली आहे.
आहे ब्लँकेट नको घेऊ. पण तुला तिकडे आहे का बेडशीट वगैरे असतं का?
हे बघा प्रमिला ताईची झालेली आहे तयारी. आम्ही आता निघतोच आहोत. चला तुम्ही पण आमच्यासोबत. प्रणाली पण आलेली आहे. प्रणाली आम्हाला सोडवायला आलेली आहे.
तुला हो, हाय, येईन मी लवकर.
शुभम, डॉक्टर आले, डॉक्टर आले.
ते आजकाल येत नाही ना तुमच्याकडे.
येत नाही ना डॉक्टर आजकाल, येत नाही जास्त, लय बिझी झाले डॉक्टर आता, त्याच्यामुळे.
हा, क्या करे.
ए, मी घेते बाई, मला काय.
चला आता लवकरच आमची झालेली आहे तयारी. आठच्या आठचं आहे ट्रॅव्हल्स, आठची ट्रॅव्हल्स आहे, त्याच्यामुळे आम्ही निघतोय आता.
आठशे ट्रॅक ही घेऊ.
सव्वा सात दहा झालेले आहेत आता. तर चलो, पॅकिंग तर वगैरे झालेली आहे सगळी. आता आम्ही निघतोय. तर चला तुम्ही पण.
ए, टाकलंय ना नेट पॅक चालू.
टाटा. काय राहिलं ग तुझं आता?
काय नाही ग, हे ना बेडशीट टाकते मी याच्यामध्ये तिकडे.
झाला सगळं रेडी?
आता मी सिनियर झाली आहे ना मावशी, आता मी सिनियर झाली आहे ना, मी कधी पण उठू शकते, कधी पण लॉग इन.
माझा रुमाल बिमाल घेतला का?
अरे वा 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 वा, पार्टी पार्टी पार्टी. चलो प्रणालीकडनं आपण पार्टी घेऊया सगळेजण. या या या, चला चला चला.
पैसे घेतले का सुट्टे?
हो घेतले.
ए, इयरफोन द्या ना मला.
चला आता निघालेली आहोत आम्ही बाहेर.
संदीप उशिरा आहे.
लिफ्टची वाट बघतोय.
इकडे इकडे इकडे.
या दोघी जणी बघा, I I I, कशा रेडी आहेत बघा. चलो चलो चलो, लिफ्ट येते तोपर्यंत आम्ही लिफ्टसाठी थांबलोय.
लिफ्ट लिफ्ट साठी थांबलोय.
लिफ्ट येते वरती, मग आम्ही जाणार.
मोबाईल हातातच घेतात. हे करायची गरज नाही ना.
चला लिफ्ट आले, चला आपण जाऊया. मी लिफ्ट पकडते. चलो निघालो आम्ही बाहेर. चलो आता आम्ही रिक्षामध्ये बसलेले आहोत. रेशोने रिक्षा पकडली आहे.
मी ट्रॅव्हल्स मध्ये बसलो.
आम्ही आता किनार नाक्याला आलेलो आहोत.
प्रमिला पाण्याची बॉटल घेतली, आम्ही आता चाललो. हे बघा कसं काम चालू आहे इथे रस्त्याचं. हे बघा
आई
आका प्रमिला ताई बघा कशी कशी निघ निघाले. हे बघा, हे बघा, अजिबातच नाही. हे बघा तीन हात नाक्याची ट्राफिक बघा आमची. तीन हात नाका बघा ट्राफिक. हा मग ते हे बघायला. चला चला चला,
ते पण तेच बघत. आपल्याकडेच बघतात, शूटिंग काढतात ते हो. हाताला हटायला सांगतात का? हो.
चला चला चला.
अरे गाडी आ रही ना.
ते त्यांना विचार नितीनला जाणार का म्हणून, नितीनच्या हायवेला.
हो.
अरे थांबव रे बाबा, कुठे चाललाय हा?
नितीन गणपती रुपये.
फायनली प्रमिला ताईला आम्ही ट्रॅव्हल्समधनं ट्रॅव्हल्समध्ये बसवलं आणि मी आणि प्रम प्रणाली घरी आलेली आहे. प्रणाली गेली तिच्या घरी आणि मी आली माझ्या घरी. तर काही नाही, प्रमिला ताईला थोडंसं तातडीने गावाला जावं लागलेलं म्हणून आम्ही तिला सोडवायला गेलेलो तीन हात नाक्यावरनं. तीन हात नाक्यावरनं ट्रॅव्हल्स होत्या. तर जे कोणी ठाण्याचे असतील, जर माहिती नसेल कोणाला तर डायरेक्ट शेगावला जाऊ जाऊ शकतात. डायरेक्ट तीन हात नाक्यावरनं शेगावला जाण्यासाठी सुद्धा तुम्हाला ट्रॅव्हल्स मिळून जाईल. व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केला तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.